रामकृष्ण हरी. माझे नाव ज्ञानेश्वरी सोमनाथ जाधव, राहणार वाकी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पंचक्रोशी प्रकाशन वतीने आयोजित भक्तिगीत स्पर्धेसाठी मी एक भक्तिगीत सादर करीत आहे. हे माझ्या गणराया, हे माझ्या गणराया, आवड तुला दुर्वांची, आवड तुला दुर्वांची, दुर्वांच्या माळेची. हे माझ्या गणराया, गळ्यामध्ये मोतियांची माळ, ओटी शेंदुराने शोभे भाळ, आवड तुला दुर्वांची, दुर्वांच्या माळेची. हे माझ्या गणराया, गुणीजनांचा तू दाता, सुख दुःखितांचे दुःख हरता, आवड तुला दुर्वांची, आवड तुला दुर्वांची, दुर्वांच्या माळेची. हे माझ्या गणराया, गोपाळांचा तू सखा, दीन दुबळ्यांचा पाठीराखा. हो, गोपाळांचा तू सखा, दीन दुबळ्यांचा पाठीराखा, आवड तुला दुर्वांची, आवड तुला दुर्वांची, दुर्वांच्या माळेची. हे माझ्या गणराया, नैवेद्याला मोदकाचा मान, लंबोदर गजानन शान, आवड तुला दुर्वांची, आवड तुला दुर्वांची, दुर्वांच्या माळेची. हे माझ्या गणराया, सुकुमार गिरिजानंदन, शुभांगीचे तया चरणी वंदन, आवड तुला दुर्वांची, आवड तुला दुर्वांची, दुर्वांच्या माळेची. हे माझ्या गणराया, हे माझ्या गणराया. धन्यवाद.